हाय युट्यूब family, Archana चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आपली आजची रेसिपी आहे शेपूची भाजी. ही बघा, ही शेपूची भाजी. आता ही शेपूची भाजी बनवणार आहे मी, तर तुम्हाला नक्की दाखवते. तर चला बहिणीनो भावांनो, मी शेपूची भाजी माझ्या पद्धतीने कशी बनवते मी तुम्हाला दाखवते. तर बघा, आता आपण कढई ठेवलेली आहे गॅसवर, कढई तापलेली आहे. आता मी त्याच्यामध्ये टाकते तेल. आपल्याला जेवढं तेल लागते तेवढं आपण टाकून घेऊ. मला थोडंच तेल जास्त लागतंय, पण मी थोडंच टाकलंय आता ह्यावेळेस. आणि बघा, हे शेंगदाण्याचं कूट आहे, याच्यामध्ये लसूण, शेंगदाणे आणि मिरची याचं कूट केलंय मी. आणि इथं बघा मुगाची डाळ, मी इथं मुगाची डाळ टाकते. तुम्हाला कोणत्या डाळी आवडत असाल तुम्ही त्या टाकू शकतात. तर हे बघा, मी हे शेंगदाण्याचं कूट एका प्लेटीत काढून घेते अगोदर. तर बहिणीनो भावांनो, तेल हे चांगलं तापलेलं आहे. मी आता हे शेंगदाण्याचं कूट त्याच्यामध्ये टाकते. हे बघा, आता आपण याला छान असं फ्राय करून घेऊ, सगळा एक जीव करून घेऊ याचा शेंगदाण्याचा, मिरच्याचा. एकदम जोरात अभ्यास चालू आहे.
अगं चित्र काढायले.
काय अभ्यास चालू आहे? चित्र काढायची वही घेऊन बसली नुसती. काय अभ्यास करते का ती?
काय काढतच नाही काढायला.
चित्र काढायचं सांगती.
आता आपलं शेंगदाण्याचं कूट हे असं छानपैकी फ्राय झालेलं आहे. आता मी त्याच्यामध्ये टाकणार आहे मुगाची डाळ आणि मग टाकणार आहे भाजी. तर बहिणींनो हे बघा, मुगाची डाळ इथं घेतलेली आहे मी आणि ह्या डाळीला पण स्वच्छ धुवून घेते. तर आता डाळ धुवून झालेली आहे हे बघा. आता मी डाळ ह्याच्यामध्ये टाकते. तुम्हाला जी कोणची डाळ आवडत असेल तर ते तुम्ही टाकू शकताय. आम्हाला मुगाची डाळ आवडते म्हणून आम्ही मुगाची टाकली. आता आपण टाकून घेऊ शेपूची भाजी. शेपूची भाजी मी अगोदर चिरून ठेवली होती, आता मी तिला स्वच्छ धुवून पण घेतलेली आहे. आता ही भाजी मी याच्यात टाकते. आता आपण हिला असं छान हलवून घेऊ. बघा बहिणीनो भावांनो, ही भाजी आता दिसायला किती जास्त दिसते. आता थोड्या वेळातच बघा केवढीशी होती ती भाजी. अजून मीठ टाकलं तर अजून थोडी कमी होईल, कारण मिठाने पाणी सुटतं ना भाजीला. तर बहिणीनो भावांनो, आता मी चवीनुसार मीठ पण टाकून घेते. हे बघा, मीठ जास्त नाही टाकायचं, थोडंच टाकायचं, कारण मग भाजी हे मिठाने जास्त खरट पण होऊ शकते. आता बघा ही भाजी केवढीशी होईल. ही फक्त आम्हाला दोघांनाच आहे आणि मुलांना हे बघा बटाटे फ्राय करायचे,
दाखव ना असे वरती करून दिसले.
मस्त फ्राय करणारे लाल चटणी टाकून, ते पण मी तुम्हाला दाखवते नक्कीच.
पाच हजार वर्षांपूर्वीची ही गोष्ट आहे.
हे बघा, त्या साईडला मी शेपूची भाजी शिजायला टाकले आणि लगेच मी हे बटाटा पण फ्राय करून घेते. तवा पण ठेवलाय आणि तेल पण टाकून झालेलं आहे. आता मी बटाटा फ्राय करते. बटाट्यामध्ये मी काहीच टाकणार नाही, फक्त लाल मसाला टाकणार आहे, कारण मुलांना हे लय आवडतंय. बघू आपण तेल तापलंय का, अगोदर टाकून बघूया. तापलंय तापलंय. तर हे बघा, मी बटाटे टाकते सगळे. आणि मी बटाटे बघा कसे कापलेत, चिप्स टाईप बटाटे कापलेत, कारण दादू बोलला होता मला मम्मी असेच बटाटे काप. हे बघा, मी सगळे बटाटे तव्यावर टाकलेत आणि बटाटे मी धुवून घेतलेत स्वच्छ. आता आपण याला छान तेलामध्ये असं फ्राय करून घेऊ. पाणी काहीच नाही टाकायचं, फक्त तेलामध्येच फ्राय करायचं. हे बघा लाल मसाला आता मी ह्या याच्यात टाकते, जास्त नाही टाकणार आहे, तिखट खाणार नाहीत मुलं.
शांत मला. माझी होती का बघ.
आता आपण याला अजून एकदा मस्त मिक्स करून घेऊ आणि थोडंसं मीठ टाकून घेऊ चवीसाठी.
अरे साईडला आली.
हे बघा, मीठ पण टाकलंय.
माझ्या किती हार आहे.
याला छानपैकी असं हलवून घेऊ आपण आणि एक प्लेट झाकून ठेवू.
बन इथं
तर हे बघा बहिणींनो भावांनो, मी भाजी टाकली कढईमध्ये तेव्हा केवढी होती ना, आता बघा केवढीशी झाली, एवढीशीच झाली घासभर भाजी. दिसायला लय मोठी दिसली पण भाजी बघा केवढी झाली. तर हे बघा, एका कामात मी दोन कामं करून घेतले पटकन.
माझी
एका साईडला भाजी टाकली आणि इकडे बटाटा फ्राय पण होतंय, अजून झालं नाही, त्याला एक प्लेट झाकून ठेवावं लागेल. प्लेट. ओ कॅमेरामॅन थोडं जवळ या, जवळ या, भाजी दाखवायची बहिणीला भावाला. भाजी झाली आमची, इकडे बघा, इकडे इकडे अजून जवळ या. हे बघा भाजी ही झालेली आहे आपली शेपूची भाजी एकदम तयार. आता जेवायला भुका लागल्या तर आता आम्ही जेवण करणार आहोत. त्याच्या आधी मी बटाटा पण दाखवते तुम्हाला. हे बघा, तर हे बघा बघू शकताय तुम्ही, छान असं मस्त बटाटा फ्राय झालेला आहे.
इथं मेला बजावते. तू सायकल कसली घेतली?
तर तुम्हाला पण मुलांना आवडत असेल तर तुम्ही नक्कीच करून बघा, खूप छान आहे आणि आपली सोपी पद्धत आहे. नुसतं तेल टाकून लाल मसाला टाकून पोरं पण खाते, छान लागतंय.
हे टाकून बस मी दोन दोन घेतली.
शेपूची भाजी माझ्या पद्धतीने मी कशी बनवली आणि बटाटा पण कसं बनवलंय मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
माझ्या मोबाईल हात नको.
बाय.